नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आज आहे विकेंडचा वार आणि भाऊच्या धक्क्यावर रितेश सर कोणाची जोरदार शाळा घेणार याविषयी बोलूया. पण एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये झालेल्या गोष्टींवर आज सर्व सदस्यांची शाळा घेण्यात येईल. कोणाचे कान उघडले जातील तर कोणाचे टोचले जातील. मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावर रितेश सर पहिली जोरदार शाळा ही जान्हवीची घेतील, कारण आपण सगळे पाहत आहोत की या आठवड्यामध्ये जान्हवी ही दुसरी निक्कीसारखीच वागत होती. जसं निक्की गेल्या आठवड्यात वागली होती, जान्हवी या आठवड्यात तशीच वागली. ती वर्षाताईंबरोबर आपल्याला वाद घालताना दिसली. वाद तर घालते मित्रांनो, पण शब्द काहीही वापरते. वर्षाताईंना बोलते, अक्कल आहे का तुम्हाला? पोरं बसले तिकडे, काय येता सारखं घाणेरडं तोंड मला नका दाखवू. तुम्हाला पुरस्कार देऊन चूक केली, आता त्यांना पश्चाताप होत असेल तुम्हाला पुरस्कार देऊन. या गोष्टींसाठी जान्हवीची रितेश सर जोरदार शाळा घेतील. त्यानंतर सूरजबरोबर तिचा टिश्यूसाठी वाद झाला होता आणि सूरजला पण तिने खूप सुनावलं होतं. त्यानंतर अभिजितबरोबरचा वाद असेल, याबाबत पण तिची रितेश सर जोरदार शाळा घेताना आपल्याला दिसतील. त्यानंतर रितेश सर वैभवची शाळा घेतील. टास्कमध्ये सूरजबरोबर तो भांडला होता आणि वैभव सूरजला म्हणाला होता की मी तुझं मुंडकं छाटीन, डायरेक्ट मी तोडतो. यासाठी वैभवला सुनावण्यात येईल. त्यानंतर राहिलेले बाकीचे सदस्य आहेत त्यांची कान उघडणी केली जाईल, कान टोचले जातील. जे गेम खेळत नाही आहेत, जे दिसत नाही आहेत त्यांना बोललं जाईल. पण जोरदार शाळा ही जान्हवी आणि वैभवची घेतली जाईल असं मला वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रितेश भाऊंच्या या धक्क्यावर जोरदार शाळा कोणाची घेण्यात येईल? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.